अपेक्षा सर्व नाही असा त्रिवार सांगितलं आहे. त्रिसत्यस्य भक्तिरेव गयरिसी भक्तिरेव गयासी भक्तिरेव गयरिसी गरियस, सूत्र एक्क्याऐंशी. याचा अर्थ आपल्या शरीरावर भक्तीचा परिणाम होतो. त्रिवार मन मन होणं भक्तीच्या मार्गाने साध्य होतं, म्हणून भक्ती श्रेष्ठ. भक्तीने मनुष्य मनुष्य असा जगण्यास पात्र होऊ शकतो, निसंशय होऊ शकतो. त्याला वात्सल्य प्रेम हीही प्राप्त होऊ लागतं. म्हणून योग मार्ग, ज्ञानमार्ग तसेच कर्ममार्ग जाणाऱ्या सुद्धा भक्तिमार्गाचा अवलंब करावाच करावाच. भक्तिमार्ग निर्माण होणारे प्रेम ज्ञानाला प्रेक्षक ठरतं, तसेच ज्ञानाला मार मार्दवही ठरतं. मानवामध्ये प्रेम दिसून येतं, तत्वज्ञान दिसून येणार नाही. तत्वज्ञानाचा जो अभ्यास करू शकेल तो त्याला समजू शकेल, परंतु तत्वाला अनुसरून जो जीवन जगू शकणार नाही. मानवी ज्याला प्रेमाचा ओलावा असावा आणि तो ओलावाच भक्तीनेच येऊ शकतो, म्हणून भक्ती सर्वश्रेष्ठ मानले आहे. गीते शेवटी भगवान अर्जुनाला सांगतात, तस्मात् सर्व कालेषु माम अनुस्मरा युद्ध संसारे पुनश्च प्रत्यक्ष व्यवहारात. युद्ध याचा अर्थ स्वधर्मचरण करा कर असा घ्यायचा ना. तसंच मा मा अनुस्मरम हा उपदेश त्यांनी ती जीवात्मा कसा पळायचा. सामान्य संसारी पुरुषांनी दैनंदिन जीवन जगत असताना सतत भगवंताचं नामस्मरण करावं. कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही काळात तू माझा अनुसंधान सोडू नकोस असे भगवंत आपल्याला सांगणं आहे. आपल्या जीवनात नेमकं आपल्याला योग्य काय आहे हे समजत नाही, म्हणून सतत स्मरण ठेवल्यास बऱ्याच गोष्टी अनुकूल होण्याची शक्यता असते. म्हणून नेहमी यथा योग्य तथा कुरु असे समजून जीवन जगावे. आपल्याला जे योग्य असेल तेच होईल असा ठाव भाव ठेवा. भक्तियुक्त अंतःकरणाने जो परमेश्वर भजेल त्याला परमेश्वर लांब नाही. ऋणानुबंध ऋणानुबंध मूळ विषयावर ज्याची सुरुवात त्या या व्हिडिओची आहे त्या विषयावर मूळ. गुरुदेव, मागच्या वेळेला आपण भक्ताच्या वेगळ्या म्हणजे श्रवण भक्तीपासून आत्मदिवानापर्यंत अशा ज्या अवस्था आहेत त्यासंबंधी विवेचन केलं. भक्ती जाऊन यावा अशी प्रत्येक सर्वसाधारण इच्छा असते, परंतु प्रत्यक्ष बाह्य जगामध्ये वावरत असताना मात्र एवढा भ्रष्टाचार, पापचरण, अनैतिकता दिसते की पुष्कळ लोकांच्या मनामध्ये परमेश्वराची श्रद्धा टिकत नाही. काही जण तर असं म्हणतात की परमेश्वर जर या जगात आहे तर तसे भ्रष्टाचार, अनैतिक असं का घडावं? परमेश्वराविषयी खरं कधी काही शंका येऊन नाही नाही तरीही शक्तीबद्दल लोकांना संशय उत्पन्न होतो आणि ते अस्तित्व अमान्य केले जातं. परमेश्वर आहे ही वस्तुस्थिती आहे माहीत असून सुद्धा संशय येण्याला मूळ कारण सांगता ये हे काय होय? ज्या पद्धतीशी आपण संगत धरतो त्या पद्धतीचे विचार घेऊ लागतात. अशा पद्धतीने विचार फार काळ टिकत नाही. चांगल्या विचारांची संगत मिळवण्याकरता सत्पुरुष सहवास जाणे, त्यांचे मार्गदर्शन करणे, त्यांना सांगितल्याप्रमाणे आचरण करणे, यामुळे नित्याच्या जीवनात पुष्कळच्या गोष्टी मानवाला साध्य होऊ शकतात. आजूबाजूला पापचरण करणं किंवा अनैतिक विचारांचा लोक जरी असले तरी त्याकडे फारसं लक्ष न देणं, नाही आपल्या गुरुच्या मार्गदर्शनात आपल्या आचरणात बदल करून घेणं गरजेचं आहे. त्यांनी दाखवलेला मार्ग किंवा त्यांनी सांगितलेला विचार आचरण आणणं हा निश्चितपणे ईश्वराकडे जाण्याचा मार्ग आहे. त्याचे विचार, त्यांचा सत्यां तसंच त्यांचा नित्याचा सहवास, त्यामुळे मनुष्य मनावर चांगलेच संस्कार होतात. जसजसा हा संस्कार रुजत जातो तसतसा मनुष्य आपाप श्रद्धावान होत जातो. जसं चिखलातून चालताना चिखल अंगावर ओढतोस, तर तसं जर असेल तर आपण प्रयत्न करीत राहणं जास्ती उचित आहे. या गोष्टीचा काही ग गतजन्माशी काही प्राक्तनाशी काही संबंध ठेव संबंध येतो का? तसेच ऋणानुबंधाशीही काही संबंध असू शकतो का? आपला दर्जा जर कमी पडला तर अनैतिक विचारांचे माणसं जास्त सहवास येतात. आपला जर आध्यात्मिक दर्जा मोठा असेल तर अशा पद्धतीची माणसं आपल्या संगतीत येणार नाहीत आणि काही कारणाने आली तरी ती टिकणार नाहीत. यासाठी आपल्याला दर्जा कमी जास्त असणं प्राक्तन संबंध असू शकतं. ऋणानुबंध हे वेगळं असतात. ऋणानुबंध म्हणजे एखादा ही मानवी आकृती निर्माण झाली, परमेश्वर एकरूप होईपर्यंत पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतं तीच.
वहिनी, नंदू,
अरे आत्मा जरा तिचा मोबाईलवर काय प्रॉब्लेम आहे?
अरे बापरे.
हो, मोबाईलचा प्रॉब्लेम काय बघ तिचा.
हा, तेच बघ, काय बघायला ते चालवतो.
यासाठी कर्म दर्जा कमी जास्त असणं संबंध असू शकतो. ऋणानुबंध हे वेगळे असतात. ऋणानुबंध म्हणजे एखादी मानवी आकृती निर्माण झाली की परमेश्वर एकरूप होईपर्यंत
<chuckles>
होईपर्यंत पुन्हा पुन्हा जन्म, हे आमचे बंधुराज.
<laughs>
यांचे पण व्हिडिओ आपण जरूर बघा छानपैकी.
हो.
या इकडे
हो, आम्हाला सपोर्ट करा. नमस्कार.
पुढे यांच्या व्हिडिओना पण आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हो.
तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
Thank you. माझं चॅनलचं नाव दिलीप केतकर व्लॉग्स म्हणून.
तुम्ही कुठले कुठले ब्लॉग करता? तुम्ही त्यांचे चांगले गाण्याचे व्हिडिओ असतात, विविध प्रकारचे त्यांचे व्हिडिओ आहेत.
हा, थोडं <chuckles> आणि हा.
ते पुण्यात राहतात, छानपैकी व्हिडिओ करतात.
हा.
तुमच्या चॅनलचं जरा नाव सांगाल ह्याच्या आमच्या चॅनलवर आपल्या
हो हो, माझं चॅनलचं नाव आहे दिलीप केतकर व्लॉग्स म्हणून. तर चॅनलला सपोर्ट करा, सगळ्यांना रिक्वेस्ट आहे.
जास्तीत जास्त चांगले तुमच्या पुण्यातले किंवा इतर ठिकाणी जे तुम्हाला आवडेल कमेंट्स टाका, त्याच्यावरती व्हिडिओ जरूर करतील.
<chuckles> हो. हो.
पुण्यात विविध ठिकाणी ते फिरत असतात.
हा. <chuckles>
तसेच त्यांचा नोकरी म्हणून हॉस्पिटल लाईनमध्ये ते
फ्रंट ऑफिस एक्झिक्युटिव्ह म्हणून, कॅशियर म्हणून.
म्हणून कॅशियर म्हणत, पण त्यांना एक छंद म्हणून यूट्यूब व्हिडिओ बनवतात.
हा. <chuckles>
गाण्याचा त्याचा चांगला छंद आहे, माझी आवड आहे.
हम्म.
तुम्ही जरूर त्यांना फॉलो करा आणि तुम्हाला काय आवड करायला आवडेल हे जरूर त्यांना त्या कमेंट्समध्ये टाका. त्याच्याप्रकारे तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडतील. त्यांचा प्रयत्न आहे जास्तीत जास्त चांगलं मनोरंजन करावं, लोकांची सेवा करावी, हा त्यामागचा मूळ उद्देश आहे.
हम्म. बरोबर. Thank you, thank you so much. <laughs> चालेल चालेल.
आपल्या मूळ विषयावर
हो, चालेल.
ऋणानुबंध हे वेगळे असतात. ऋणानुबंध म्हणजे एखादी मानवी आकृती निर्माण झाली की परमेश्वराशी एकरूप होईपर्यंत पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो आणि तीच आकृती आपण निरनिराळ्या जन्मातून निरनिराळ्या अवस्थेतून आपल्याशी संबंधित राहते. उदाहरण उदाहरण घ्यायचं झालं तर आता तो आपला भाऊ आहे, तो पुढील जन्मात पुन्हा आपला भाऊच होईल का असं नाही. तो चुलता, वडील, इतरही नातलग असे कोणीही असू शकतो, असू होऊ शकेल, पण तो आपल्याशी संबंधित मात्र राहतो. तसेच आई, बहीण यांमध्ये सुद्धा वेगळ्या नाते संबंधांनी आपल्याशी संबंध राहतात, याला ऋणानुबंध असे म्हणतात. मागचा जन्म आणि महा तसेच हा जन्म आणि पुढचा जन्म याचा संबंध येतोच. मानवाका नातेवाईकांमंडळी गतजन्माने तसेच काही नव्या नातेवा नात्यांनीही आपल्याशी संबंध राहतात. संबंध कितीही काळाने येतात, तो मधला काळ मात्र सांगता येत नाही. पूर्वीचे संबंध चांगल्या पद्धतीने असतील तर एकमेकाच्या प्रेम निर्माण होतो. पूर्वीचे जर संबंध चांगले नसतील तर द्वेष निर्माण होतो, रागही निर्माण होतो. आपले जेवढे म्हणून नातलग त्या नात्यांना असलेले आलेले असतात ते सर्व देणेकरी असतात, ऋण फेडण्यासाठी आलेले लोक, म्हणून ऋणानुबंध निर्माण होतो असा असा त्याचा अर्थ आहे. जसं आपण यांना त्या प्रमाणाने त्यांची देणं देऊन टाकत असतो जातो तर हळूहळू त्याचं लक्ष परमेश्वराला लागायला लागतं आणि परमेश्वर एकरूप होण्याची कल वाढू लागतो. असा ऋणानुबंध संपणे शक्य नाही. ऋणानुबंध संपवणं म्हणजे कर्माचा नाश म्हणता येईल का? संपवणे म्हणजे कर्माचा नाश म्हणता येईल का? ऋणानुबंध संपवणे म्हणजे कर्माचा नाश होणे हे हे खरं आहे. त्याचबरोबर यासाठी मधला काळ किती जाईल हे मात्र सांगता येत नाही. यासाठी आपल्याकडे संन्यासाची परंपरा आहे, कारण संन्यास घेतला की ऋणानुबंध संपतात. ऋणानुबंध संपले की त्याचा ज्या अनेक पिढ्या अडकून पडलेल्या असतात त्या सगळ्यांच्या मुक्ती येतात. असा मूळ हेतू संन्यास घेण्यामागे आहे. गतजन्मात नातेवाईक आपल्याला आपल्या संबंध येतात, पण संन्यास जर घेतला गेला तर नातं तोडलं जातं. संन्यास घेणं म्हणजे गतजन्मात संबंध असू नये व जन्माशी संबंध असू नये. संन्यास न घेताही ऋणानुबंध तोडता येतात. याकरता दान करणं आवश्यक आहे. दान करीत राहिला की संबंध तोडत तोडता येतात. दान, दानात द्रव्यदान, वस्तुदान, सुवर्णदान असे अन्नदान असे अनेक प्रकारचे संबंध तोडता येतात. विद्यादान ऋण थोडं फार कमी होईल शकेल, पण पूर्ण होत नाही. कारण विद्येने दान करणे म्हणजे ज्यालाही विद्या अर्पण करायची ती विद्या स्वीकारण्या इतका मनुष्य तयार झालेला पाहिजे व त्या विद्येचा उपयोग होईल. दानमध्ये ही शक्ती कशामुळे येते? दाना करण्यामुळे पाप नाही होत. जसं जसं पाप नाही होत जाईल तसं ऋणानुबंध कमी होत जातात. पाप होण्यास शक्ती दानामुळे येत होते. आपण निष्काम कर्मयोगाने कर्मविपाक होतो असे म्हणतो. यात याचं नातं या ऋणानुबंधाशी काय जोडावं? निष्काम कर्मयोग आचरण ज्यावेळी मनुष्य करतो त्यावेळी त्याचा संबंध भगवंताशी येतो, पण ऋणानुबंध हे राहतातच. उदाहरणार्थ तुकाराम महाराज ही एवढी श्रेष्ठ मूर्ती होती, परंतु परंतु त्यांनाही प्रपंच करावा लागला. एकनाथांचे तसंच होतं. ईश्वर भक्तीने श्रेष्ठ असले माणसं ऋणानुबंधाशी संबंधित असतात. ज्ञानेश्वर माता पिते ज्यावेळी जलसमाधी घेतली त्यावेळी ते ऋणानुबंध संपलं आणि चारही भावंड त्या ऋणानुबंध मुक्त आले व ज्ञानेश्वरच्या बहिणीचं नाव सुद्धा मुक्ता होतं. विठ्ठलपंतांनी सम जलसमाधी जाणीवपूर्वक घेतली की धर्म मार्तंडांनी लादल्यामुळे घेतली. विठ्ठलपंतांनी जलसमाधी जाणीवपूर्वक घेतली आहे. त्याचा धर्म धर्मदंडांशी धर्ममार्तंडांशी हे कृत्य करण्यास भाग पडले नाही किंवा त्यांच्या कचड्यातून सुटण्याकरता करताही त्यांनी समाधी घेतली नाही. तसं समजून जर ते कृत्य केलं असतं तर त्या मुलांना अतिशय दुःख झालं असतं. धर्ममार्तंडा कितीही जरी त्याचा छळ केला असता तरी विठ्ठलपंतांना मुलावर घेतलेला प्रेमपोटी सगळंच कायम सुसवलं असतं. मुलांना सुखी ठेवण्याचा त्यांचा हेतू नव्हता, परंतु आपली मूल ज्ञानी आहेत, ती अवतारी पुरुष आहेत म्हणून जन्माला आले आले आहेत. त्यांना जन्म देण्यापुरता आपला संबंध होता. त्याचबरोबर त्यांचं कार्य न गा कार्य हे आहेत, कार्य कार्य ते करणार आहेत. या सर्व गोष्टीचा कल्पना विठ्ठलपंतांना मुळातच आलेली होती, कारण त्यांची योग्यता तेवढीच होती. म्हणून ऋणानुबंध संपवण्याकरता आपण मुक्त झालेलो आहोत व या मूळ हेतूने त्यांनी जलसमाधी घेतली आहे. आता जे स्वेच्छेने अशी समाधी घेतात त्यांच्या संतांच्या बाबतीत काय अर्थ लावता येईल? आता जे जे स्वेच्छेने अशी समाधी घेतात म्हणजे वैयक्तिक मुक्तीसाठी समाधी घेतात असे लोक घराण्यापुरता ऋणानुबंधात मुक्त होऊ शकतात. एकनाथांनी समाधी घेतली, एकनाथांनी जलसमाधी घेतली, त्याचा अर्थ असा की त्यांच्या घराण्यापुरता मुक्त आले, समाज संबंध राहिला नाही. तसे या घराण्यातून पुन्हा असे जन्म घेण्याची शक्यता नाही. जसं ज्ञानेश्वर बाबतीत घडलं नाही. त्यांचा वारकरी पंथ स्थापन केला आणि तो स्थापन करण्याकरून पूर्व पूर्व परंपरा किंवा ऋणानुबंध म्हणा, तो संबंध वारकरीशी जोडत त्यांनी नातेवाईकाशी जोडला नाही. म्हणून वारकरी पंथाला ज्ञानेश्वरांचं पुण्य लाभलं आणि आजही ते पुण्य वारकरी पंथाच्या पाठीशी अखंड आहे. अशा ऋणानुबंधाच्या स्वेच्छेने येतो. अशा ऋणानुबंध अनंत काळापर्यंत राहू शकतो. जोपर्यंत ज्ञानेश्वरांची समाधी संजीवनी आहे, सजीव आहे, तोपर्यंत संबंध टिकणार आहे. इथे विचार असं वाटतं की पहिला अणुबम अटम बॉम्ब एकोणीसशे पंचेचाळीस साली उडवला गेला. त्यावेळी तिथं उपस्थित असलेल्या प्रमुख शास्त्रज्ञांमध्ये डॉक्टर रॉबर्ट ओपनहायमर हे एक होते. अणुस्फोटे दृश्य पाहताच तो अपरिमित विलक्षण प्रकाश पाहताच त्यांनी मुखातून गीतेतील पुढील श्लोक बाहेर पडला. दिव्य सोह सूर्य सहस्रस्य भवदे युग यपुरी तथा यदि भा सदृशासा भास्यतेस्य महात्मना. आकाशात सहसूर्य एकाच वेळी उगवले तर त्याचा प्रकाश जितका प्र प्रचंड तेजस्वी होईल तितका तेज मी पाहत आहे असे उद्गारले. हे शब्द भारतात आले तेव्हा आळंदीला जाण्या जाण्याची इच्छा त्यांनी प्रकाशित केली. पुण्याच्या राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळेतील शास्त्रज्ञ डॉक्टर शुक्ला यांनी आळंदीला घेऊन गेले. आळंदीच्या मंदिरावर येताच डॉक्टर ओपनहायमर धावतच सुटले आणि समाधीविषयी येताच ते एकदम स्थिर झाले, शांत आले. याचा अर्थ काय असावा? ज्यावेळी मनुष्याची शक्ती काम करेनशी होते त्यावेळी स्थिर होते. हे अणुबॉम्ब बनवणारे शास्त्रज्ञ होते. ज्या अर्थी स्वतःचे भान हरपून त्यांनी परिस परिसरात धावून सुटले आणि समाधीवर येऊन थांबले, शांत आले, त्या अर्थी त्यांना शक्तीचा प्रचंड प्रभाव जाणवला आणि त्या शक्तीपुढे आपला अणुबॉम्ब या मानवाने काहीच नाही हे लक्षात आलं. तसं अणुबॉम्ब बॉम्ब ही काही जिवंत नाही, ही नाश करणे असू शकेल त्यांच्या लक्षात आलं. आणि तसे अणुबॉम्ब ही काही जिवंत नाही, ती नाश करणे असू शकेल, प्रभाव पाडणारे असू शकेल, परंतु जिवंत शक्तीचा प्रत्यय त्यांना समाधीजवळ आल्यामुळे ते स्थिर झाले. अणुबॉम्बच्या शक्तीच्या पेक्षा हा जिवंत शक्तीचा श्रेष्ठत्व त्यांच्या ध्यानात आलं. हे झालेले जाणीव त्यांना स्थिर राहू शकली असा याचा अर्थ होईल. आता त्रिकाल ध्यानता म्हणजे काय होईल? ज्यावेळी भगवंत उत्तम अशा तेजाचा अनुभव येतो तेव्हा क्षितिजा पलीकडे दिसू लागतं, स्थलांतराचा भाव राहत नाही. ही अवस्था अनुभवाने समजावी लागते. त्रिकाल असे म्हणण्यापेक्षा ती अवस्था प्रसंगी अनुभवाला येते, कारण हा नेहर नरदेह आहे, त्या देहाची किती जरी उंची वाढवली ते लांब लांब जाऊ शकणार नाही. योगाच्या सामर्थ्य आत्मा आत्मशक्ती किती वाढली तरी मर्यादेच असते. भेटूया पुढच्या मध्ये. चातुर्मास नित्य आवरा पुस्तकात क्षणात आपण परत येतोय, तिथपर्यंत विश्रांती घेतो, कारण एकाच व्हिडिओमध्ये दोन दोन गोष्टी घालणं योग्य नाही. तिथपर्यंत क्षणार्थ नमस्कार. भेटूया पाच मिनिट दोन मिनिटात पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण या पुढच्यामध्ये.